मुकेश, क्या मुकेश? सूर्यान
हो, सुरी कैची आहे ना, कैची.
कैच्यान आण आण कैच्यान कैच्यान तिथं कुठं?
कुठं आहे?
कैची नाही तर आतनं झाला.
मोठा आहे.
तिथनं आतनं पूर्ण हे बसले.
ब्लेड असं बघा तुमच्याकडे. ब्लेड नाही आहे माझ्याकडे. जा विशाल आण कैची आण. आण जा कैची बिची.
इकडनं दिसतं, इकडनं पूर्ण.
फुल फास बसले होता.
कुठनं काढायचं मग?
इकडनं आतनं काढा. ए नर्मदा, ए.
ते घरोघरी नळ नाही काय?
तिकडे ना गावात का?
हा.
हा, तिकडे नाही.
ही मान तिथं आहे, ही मान इथं आहे.
गावात माणसं नाही राहत, तिकडे माणसं राहतात.
इथं काय?
हल्लाय तो, अडकलाय तो. हेड कुठं आहे त्याचा? हा, इथं आहे.
इकडे वाटतं. इथं ॲक्शन.
काय आहे हा?
तो काय नागच आहे.
नागच आहे. काम झालं.
पकड.
काल त्याला इथं बघितले समुद्रावर बसलेलं.
होतं एक बोलीत पण आलेलं काल.
होय.
नाही, मला 15 टाके.
तू कुठं वाढला?
इथं वडवली फाट्यावर त्या दिवशी काय.
गाडीवरच.
लागला नाही ना बाबा? लागलाय. मोठा.
नाही, इथं मान पण अडकली तुमचं.
तू साईडला रे.
मान तिकडे. तू पकडते बरोबर.
आता दमलाय पण ना तो.
तो आता दूध पिणार नाही ना?
आता दूध काय? नाग नाग दूध पितच ना रे बाबा.
पण ते आपली एक बॉल कुठे दगडावर खाली काय माती नाही ना?
आला तर सुटल. पुढं जात आहे.
नाही नाही, ते जांभळे दगड आणून ना इथं असं
अडकलाय, ह्या फांदीत अडकलाय तो.
बसायचं.
भांडीत नाही रे.
तो तिथं
अजून झालं काय?
काही तोडू हातोड्याने तो लगेच तुटत परत.
इकडं अडकलंय रे.
दोन दोन चिरे पास होते ना.
हा.
महिना गुन्हा दाखवलं.
गुन्हा नाही दाखवणार आपण. पैसे भरायला लागतील.
पैसे 5,000 भरायला लागतील मेला तर.
घे बघू.
चल आलो.
एकदम सावकाश.
नाही.
ठेव खाली.
तुझा आता तो येणार नाही ते.
पकड हात मी चालतो.
हो, दगडात गेला तुझ्या भाई येणार नाही. हा, हा, ऍक्टिव्ह आहे, ऍक्टिव्ह आहे.
ठेव कुठं लागला गेलं?
खाना गो.
फिमेलच आहे.
हा ना.
हो, बरोबर बोललास रे.
मला नाही ह्यांनी सांगितलं.
हा घे.
एक आकडा किती आहे? पहिले आकडा बोलायचा, 3 तासात माणसाला डॉक्टरकडे घेऊन जा. आईला काय काय बोलायचं.
3चा आकडा, 4चा आकडा.
हा ह्यांचा घर आहे ना, हा सापाचा घर होता पहिला. महिन्याने एक तरी भेटायचा.
याचा खाद्य भेटत असेल ना तर तो हा वेळा.
तो घर तोडले, घर तोडले म्हणून, नाही तर पहिले किती भेटायचे.
म्हणलीच नको, डोळ्यात जाईल त्याचा.
असे ह्याला दे, पोराला दे. ते पाठवून.
मुकेश पाठव.
असा दे, असा दे.
तू पै.
एकदा माहिती आहे ना, मशीन का लावत होतोस आणि पुंगी आणलीस काय?
असा नाही परत कसा हा नाग आहे.
आता देसा काहीतरी वर्णिवणी.
पकड हातात.
प्रिया काळपट दिसते एकदम क्लिअर.
ते आता होईल पिवळी.
नाही रे बाबा, तो फोटो काढताना काळा दिसतो. आकडा असतो ना जेव्हा.
त्यात पटकन बरणी नाही ती.
तुम्ही जा हे द्या पिश गोंद द्या, गोंद एखादी.
दोन दे.
नाही तर गोंद हे दे, ठेली दे.
त्यात कशी
स्टीलचा डबा आणा.
सर्पमित्र नवीन बनवला.
मग एवढा.
अरे, तिने एवढाच डबा आणला नाही प्लास्टिकचा, तो बघ.
काय काय?
तो काय?
अगं ठेली देस.
पण त्याचा बाहेर
नाही जाणार. उभा करतो त्याला.
जाऊ दे घरात त्यांच्या.
पकड असा.
ते.
अभी अभी पकडाय महिने. हा खतरनाक फोटो.
एक नंबर रे बाबा. स्पेक घे ना.
अरे खूप ना काय त्याचा ना काय कसं पिशवी पण नाही त्यांच्यात.
हे वैभव, हे हा फोटो.
फोटोशूट.
फोटो काढे बस, टाकायला एक नंबर. तुझ्या हातात दे, लाईक भेटते मस्त. सापाचा जीव वाचवला.
हे पण नाही झालं, होईल घेऊन.
त्याला नाही होत.
जे पिशवीत दिसत
अरे फाटले ही. हा काय
फाटले नको घेऊ.
त्या वायला त्यांना दसेल का काय?
म्हणजे हाय वरती कर उभी कर.
हा झाकण हाय.
फिरव पिशवी दिलेला
ढाकण फिरव, ढाकण असं गोल फिरव.
होल मारा.
नाही, तो आतलाच आहे दाबायचा.
होय का?
आणि खोल आहे, पाणी भरले ना.
गोल फिरवायचा नाही.
तर मित्रांनो, आम्ही त्याला रिलीज करायला आलो आहे. तुम्हाला आज थोडक्यात सांगतो की नागाचा मेल आणि फिमेल कसं थोडक्यात ओळखायचा. तर हा पाहू शकता तुम्ही.
तो फिरलं, घाबरला का काय तो?
तर मित्रांनो, हा फुल साईजमध्ये असल्यानंतर ह्याचा थोडक्यात ओळख कशी आहे की जो नागाचा तो फणा असतो तो थोडासा मोठा असतो आणि नागिनीचा फणा असतो तो थोडा छोटा असतो. त्यामुळे हा फिमेल आहे. हा जो साप आहे तो म्हणजे ही जी नागिन आहे. थोडक्यात तुम्ही ओळख घेऊ शकता की ह्याचा फणा थोडासा छोटा आहे, नागाचा फणा थोडासा ब्रॉड साईजमध्ये असतो. तर पाहू शकता थोडासा गरम झाला आहे. घे त्याला खाली घ्यायचं, जाऊ दे तिकडे घे, तिकडे जाऊ दे.
या.
हा जाणार नाही हिरो,
जाय.
काढ त्याला बाहेर.
गाडी आली.
आलं बोलते
मोठी गाडी, टेम्पो.
पाहू शकता तुम्ही. हा जाणार नाही लोक, याला टाकायला लागेल. इकडून पण आले, तिकडून पण आले. जाऊ दे त्याला, हे चल घुसवतो त्याला, खेच काढ त्याला. तिकडे नको टाकू बाबू, तिकडे घे, तिकडे सोडतेस ना का? तसाच खेच त्याला.
मागच येतो रे.
हा घे त्याला, जाऊ दे तिकडं, तिकडं नको. जाऊ दे.